मार्चमध्ये, फेब्रुवारीला तो फरार झाला. मार्चपासून आम्ही फेऱ्या मारतोय. लास्ट त्यांनी सांगितलेलं की तुम्ही पैसे भरा, तुम्हाला तुमचे दागिने देतो, पण काही दागिने दिले नाहीत आणि तो लॉक लावून गेला. त्यामुळे माझे जवळजवळ तीन तोळ्याची चेन आणि बाकी छोटं मोठं असं जवळजवळ चार सात एक तोळ्याचं माझं त्यांच्याकडे आहे दागिने टोटल.
मी रोहिणी मडवी. अं, मी फेब्रुवारीमध्ये त्याच्याकडून मंगळसूत्र बनवलं होतं. त्यांनी मला दोन दिवसात देतो करून सांगतो, मी पूर्ण पैसे पेड केले, पण अं, तो दो- दोन दिवसात फरार झाला फेब्रुवारीमध्ये. मार्चमध्ये आम्ही पोलिसांना अर्ज दिले, पण अं, त्यांनी काय त्याच्यावर त- तक्रार नोंदवली नाही. त्यानंतर आम्ही पुन्हा एप्रिलमध्ये संतोष केणे साहेब यांच्याकडे आलो आणि मग त्यांनी वरिष्ठ पोलीस आयुक्त यांची भेट घेऊन अ, पुन्हा खंदारे साहेब यांची भेट घेऊन आमची जी एफ आय आर आहे ती नोंद केली. ती पण नोंद झाली सत्तावीस जुलैला एफ आय आर नोंद झाली. त्यामुळे आणि अजूनही त्या लोकांनी आम्हाला काही त्याच्याबद्दल पत्ता किंवा काही त्याचा नंबर ट्रॅक करून ते सांगितलं की पाळी राजस्थानला तो आहे आणि ते तिथे भेट द्यायला सर्व एखाद्या मेंबरला घेऊन जाणार होते, पण त्यातला एकही मेंबर त्यांनी नेला नाही. आणि त्यानंतर चार दिवसांनी फोन करून सांगितले की त्याच्या भावाला आम्ही अरेस्ट केला होता, तो सापडला नाही आणि नोटीस त्याच्या घरी दिली आहे करून. आणि त्यानंतर त्यांनी एकही फोन केला नाही किंवा आमचाही कॉल रिसीव्ह करत नाही आणि अजूनपर्यंत आमचे दागिने काही मिळाले नाही.
मैं शिवा सुब्रमण्यम. लास्ट में लास्ट ईयर नवंबर में मेरे पिताजी ने कमल ज्वेलर्स बजरंग दास को चेन रिपेयरिंग करने के लिए सिर्फ दिया था. तब से लेके आज तक वो मिला भी नहीं है. एंड फिर उसके पास मैं दो तीन टाइम भी गया था. मार्च में उसने मेरे को चेक भी दिया था एक लाख का वैल्यू ऑफ the gold करके, बट वो मैंने डाला नहीं क्योंकि उसका कुछ अता पता नहीं था. एंड फिर बाद में जयेश भाई के साथ मैंने तकरार डाला अप्रैल में पुलिस स्टेशन डोंबिवली में, वेस्ट में. उसके बाद से तीन महीना लगा हमको एफ I R file होने के लिए. तीन महीना सिर्फ. ये तो सिंपल केस था जो एक ने लूट के गया हम लोग को, एंड उसके लिए भी एफ I R करने के लिए तीन साल तीन महीना लगा. वो तीन महीने के बाद भी एक महीना उन लोग को परमिशन लगा कि वो ट्रेस ऑलरेडी सब कुछ था उनके पास, उसका नया नंबर जो मुझे कॉल आया था सब दिया था और उनको दिया भी था और लोकेशन भी निकाला था, बट वो लोकेशन जाने के लिए उनको एक महीने का परमिशन इंटरनल लगा उनको मिलने के लिए. और एक महीने के बाद जब जाके आया तो उसके बाद से कोई खबर नहीं है हम लोग का. तो रिक्वेस्ट है, क्योंकि सबका हार्ड अर्न, सबका पैसा कमाया हुआ पैसा है जो वो लूट के गया है, तो सिर्फ रिक्वेस्ट है कि उसको पकड़ो और हम लोग सबका गोल्ड वापस से लाके देने के लिए.
या ठिकाणी सगळे डोंबिवली पश्चिममधले बजरंग दास म्हणून कमल ज्वेलर्स यांनी यांची फसवणूक केली होती. हे सगळे इथे उपस्थित आहेत. त्या मंडळीची पश्चिमच्या त्या ज्वेलर्सनी फसवणूक केली होती. त्या अनुषंगाने जवळजवळ मार्च महिन्यामध्ये त्यांनी प्रथम त्यांनी अर्ज केला होता पोलीस स्टेशनला, डोंबिवली पश्चिम पोलीस स्टेशनला, परंतु त्याच्यावर कोणतीही कारवाई किंवा पुढे पाव पावलं उचलली नव्हती. म्हणून माझ्याकडे आल्यानंतर मी स्वतः यांना घेऊन डी सी पीकडे, कमिशनरकडे गेल्यानंतर त्यांनी ती हे थोडीशी प्रक्रिया सुरू केली आणि सातव्या महिन्यामध्ये म्हणजे जुलैमध्ये हा गुन्हा दाखल केला. त्यांनी मार्चमध्ये तक्रार केली होती, जुलैमध्ये गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल करून सुद्धा आज आज सुद्धा त्या सगळ्या या फसवणूकदारांना अजून सुद्धा त्यांना अभय कुठं त्यांना आधार मिळाला नाही किंवा त्या चोरीचा कुठं तपास लागत नाही. त्या अनुषंगाने मी माझ्या प्रदेश काँग्रेस कमिटीचा सचिव या नात्याने डोंबिवलीकरांचा हा विषय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, गृहमंत्री आणि राज्याचे विरोधी पक्षनेते या सगळ्यांना हे पत्र देऊन विनंती केलेली आहे का ह्या सर्वसामान्य लोकांची जी फसवणूक केलेली आहे त्याचा तपास लागला पाहिजे आणि फसवणुकीमध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे ती भरपाई त्यांना तातडीने मिळाली पाहिजे, म्हणून वरिष्ठ स्तरावर याची चौकशी करावी अशी या ठिकाणी विनंती केलेली आहे. आपण.